पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शिक्षक दिनानिमित्त न्यू इंग्लिश स्कूल दापूर येथे तीनही शाळांतील उत्कृष्ट काम करणाऱ्या शिक्षकांना सनराईज रुरल फाउंडेशन व समस्त ग्रामस्थ दापूर यांच्यातर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आला. जिल्हा परिषद शाळा दापूरचे मुख्याध्यापक Jadhav sir, new English school दापूरचे राहुल पगारे, डॉक्टर आदिती रघुनाथ आव्हाड ज्युनियर कॉलेज दापूरचे बाळू आव्हाड यांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. आणखी एका गावातर्फे मानाचा पुरस्कार तीनही शाळांच्या मधून एक आदर्श शिक्षक पुरस्कार श्री सय्यद अब्दुल करीम भाई यांना देण्यात आला. तीनही शाळेतील शिक्षकांना सन्मानपत्र, गुलाब पुष्प देऊन त्यांचाही सत्कार झाला. तसेच हायस्कूल शाळेचे मुख्याध्यापक गुंजाळ बेबी सर यांनाही नुकताच सह्याद्री युवा मंच सिन्नर यांच्या वतीनं आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झालाय. यावेळी त्यांचंही ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करत अभिनंदन करण्यात आलं. दापूर व पंचक्रोशीतील सर्व ज्येष्ठ मंडळी, सनराईज रुरल फाउंडेशनचे अध्यक्ष, सर्व सदस्य, दापूर गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, सर्व आजी माजी विद्यार्थी संघ दापूर तसेच तीनही शाळा समितीचे अध्यक्ष, सदस्य मंडळ या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व शिक्षक, पालक, ग्रामस्थांचे यावेळी आयोजकांच्या वतीनं आभार मानण्यात आले. दापूर येथे न्यू इंग्लिश स्कूल दापूर, जिल्हा परिषद शाळा तसेच न्यू इंग्लिश स्कूल यांच्या वतीनं आदर्श शिक्षक पुरस्काराचे वितरण करण्यात आले.
त्याला ज्या गोष्टीची आवड आहे त्या गोष्टीमध्ये पुन्हा त्यानं सराव सुरू केला. आपल्या सय्यद सरांच्या मार्गदर्शनाखाली त्या विद्यार्थ्यानं आपल्या विद्यालयाचं नाव आज जिल्हा पातळीपर्यंत नेऊन पोहोचवलंय. अशा विद्यार्थ्याचं नाव आहे साहिल खंडू गोपणे.
राधाकृष्ण यांच्या जयंतीच्या निमित्तानं तसेच भगवान चक्रधर स्वामी यांच्या प्रकट दिनाच्या निमित्तानं, शिक्षक दिनाच्या निमित्तानं उपस्थित या रयत शिक्षण संस्था संचलित ज्युनियर कॉलेज दापूर आणि क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्था संचलित डॉक्टर आदिती आव्हाड ज्युनियर कॉलेज दापूर, जिल्हा परिषद शाळा दापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित या कार्यक्रमासाठी उपस्थित गावातील sarpanch, society chairman, police Patil, school committee chairman, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज शिक्षक दिन. या शिक्षक दिनानिमित्त मी आपणा सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना शिक्षक दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी तुम्ही इथं बसलेले आहात, तुमच्या प्रत्येकामध्ये भविष्यातील एक आदर्श आणि उच्च शिक्षित असा नागरिक होण्याची क्षमता आहे. इथं प्रत्येक बसलेला विद्यार्थी भविष्यातील एक डॉक्टर आहे, एक इंजिनियर आहे, एक वकील आहे, एक चांगला आदर्श शेतकरी आहे, एक I S officer पण आहे.
आपले शिक्षक आपल्याला खूप मनापासून ज्ञान देण्याचं काम करत असतात, याचा जास्तीत जास्त फायदा आपण आपला करून घेतला पाहिजे.
पहिलं स्थान दिलं आणि मराठी ग्रंथाला निराळतेंचा हा ग्रंथ मराठीमध्ये सर्व ग्रंथाच्या अगोदर त्यांनी तयार केला. असे हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्यांचा अवतार दिन आज साजरा होतोय. त्या निमित्ताने मी साष्टांग दंडवत प्रणाम घालतो. त्याचप्रमाणे आज ह्या कार्यक्रमाचा आपल्या शिक्षण संकुलामध्ये प्राथमिक शाळा असेल, माध्यमिक असेल आणि ज्युनियर कॉलेज असेल, सर्वांच्या वतीनं अगदी आनंदाच्या उत्साहामध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडतोय. त्या ठिकाणी आदर्श शिक्षक त्यांना पुरस्कार दिले जातात रुरल फाउंडेशनच्या वतीनं. सर्वांना या ठिकाणी रुरल फाउंडेशनच्या वतीनं आणि गावाच्या वतीनं पुरस्कार दिले गेले. असे पुरस्कारार्थी सर्व शिक्षक, सर्व शिक्षिका, उपस्थित सर्व ग्रामस्थ. त्याचप्रमाणे आज आपल्या दापूर गावासाठी अचानक असे लाभलेले सिन्नर तालुक्याचे निर्णायक संस्थेचे संचालक आदरणीय आदरणीय गायकवाड साहेब यांनी आज या ठिकाणी उपस्थिती दर्शवली आणि असा अनमोल वेळ खर्च केलाय. इथे मिनिटा मिनिटाला म्हणतात मला कामाला जायचे, माझ्या पाठीमागे फार मोठं काम आहे, परंतु त्यांनी आलेल्या संधीचा लाभ घेतला, या ठिकाणी वेळ दिला, त्यांचं मनपूर्वक मी आभार मानतो.
सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन आणि या शिक्षक दिनाचं औचित्य साधून आपल्या गावातील समस्त ग्रामस्थ मंडळी, दापूर ग्रामपंचायत दापूर, सनराईज रुरल फाउंडेशन दापूर, तसेच जिल्हा परिषद शाळा दापूर, new English school Dapur, doctor Aditi Raghunath Awhad junior college Dapur यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी शिक्षक दिनाचा हा भव्य दिव्य असा कार्यक्रम, शिक्षक गौरव कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. या कार्यक्रमात उपस्थित आमचे भाचे म्हणायला काहीच हरकत नाही, डॉक्टर क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेचे संचालक आदरणीय समाधानजी गायकवाड साहेब, तसेच दापूर ग्रामपंचायतीचे प्रथम नागरिक, त्यांचे सर्व सहकारी, गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ प्रतिष्ठित नामवंत कीर्तिवंत सर्वच जण या ठिकाणी उपस्थित राहिले, या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांचं प्रथमतः ऋण व्यक्त करतो, आभार मानतो, धन्यवाद.
सय्यद एबी, उपशिक्षक, न्यू इंग्लिश स्कूल दापूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. माझं मूळ गाव चास, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. रयत शिक्षण संस्थेमध्ये मी एकोणावीसशे त्र्याण्णवमध्ये नोकरीला लागलो.
आणि आज तागायत माझी एकूण सेवा तीस वर्षाची झालेली आहे. दापूर या ठिकाणी मी गेली पंधरा ते सोळा वर्षापासून काम करत आहे. दापूर गावच्या सामाजिक कार्यात, शैक्षणिक कार्यात आणि कोणतंही कार्य असेल त्याच्यामध्ये माझा सहभाग असतो आणि म्हणूनच दापूर गावच्या लोकांनी आणि सनराईज फाउंडेशननी मला पाच सप्टेंबर या शिक्षक दिनी आदर्श शिक्षक पुरस्कार दिला. त्याबद्दल मी संपूर्ण गावाचे, दापूर गावाचे आणि सनराईज फाउंडेशनचा नेहमी ऋणी राहील. माझी सेवा या ठिकाणी इथून पुढेही असणारच आहे. जेव्हा जेव्हा माझ्या सेवेची गरज पडेल, दापूर गावाने किंवा लोकांनी मला हाक मारली, तेव्हा तेव्हा मी या ठिकाणी सेवा देण्यास प्राप्त राहील याची.
दापूरगावचे ग्रामस्थ, त्याचप्रमाणे आमचे सन्मित्र, स्कूल कमिटीचे सदस्य रामदासभाऊ आव्हाड, माझे सहकारी सन्माननीय सय्यद सर क्रीडा शिक्षक, त्याचप्रमाणे नेहमी हिरिरीने पुढे असणारे प्रत्येक कामात पगारे सर, राहुल पगारे सर जे कला शिक्षक आहेत. आणि खरं तर आम्हा तिघांनाही यावर्षी ग्रामस्थांनी असेल, मुख्याध्यापक संघ असेल, त्याचप्रमाणे युवा नेते उदयभाऊ सांगळे यांचा सह्याद्री मंच असेल, यांच्यातर्फे संयुक्त विद्यमाने देणारा देण्यात येणारा जो सन्मान आहे आदर्श शिक्षक पुरस्कार, काल सिन्नर येथे पंचवटी मोटर्सला तिथं सन्माननीय आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते व सन्माननीय उदयभाऊ सांगळे यांच्या हस्ते मलाही प्रदान करण्यात आला. तत्पूर्वी दापूर ग्रामस्थांच्या वतीने सनराईज फाउंडेशन ही जी शैक्षणिक कार्यात ज्यांचं मोलाचं कार्य आहे अशी अग्रगण्य असणारं हे फाउंडेशन यांच्यातर्फे माझ्या विद्यालयातील दोन शिक्षकांना, त्यामध्ये क्रीडा शिक्षक सय्यद सर यांनाही आदर्श शिक्षक पुरस्कार ग्रामस्थांच्या वतीने व सनराईजच्या वतीने शिक्षक दिनी देण्यात आला. त्याचप्रमाणे नेहमी अग्रगण्य असणारे आमचे कला शिक्षक राहुल पगारे सर यांनाही ग्रामस्थ व त्याचप्रमाणे सनराईज फाउंडेशनतर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. खरं तर हे आमच्या विद्यालयाचं यश आहे. मला पुरस्कार मिळणं किंवा त्यांना पुरस्कार मिळणं हा खरं तर सर्व शिक्षकांचा सन्मान आहे, विद्यार्थ्यांचा सन्मान आहे असं मी समजतो. आणि मुख्याध्यापक संघ असेल, सह्याद्री युवा मंच असेल, यांनी प्रदान केलेला हा पुरस्कार मी कर्मवीर अण्णा विद्यार्थी आणि माझे सर्व सेवक बंधू, मग ते टीचिंगमधले असतील, नॉन टीचिंगमधले असतील, यांना मी समर्पित करतो. आणि या तीनही सन्मानाबद्दल ग्रामस्थ, सनराईज फाउंडेशन, सह्याद्री युवा मंच, सिन्नर तालुका मुख्याध्यापक संघ, त्यामध्ये सन्माननीय देशमुख सर असतील, आमदार तांबे साहेब असतील, युवा नेते उदयभाऊ असतील, या सर्वांना पुनश्च एकदा या सन्मानाबद्दल मी त्यांचे ऋण व्यक्त करतो.
पाच सप्टेंबर शिक्षक दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी सह्याद्री युवा मंच आणि मुख्याध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने न्यू इंग्लिश स्कूल दापूरचे मुख्याध्यापक श्रीयुत गुंजाळ सर यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला. त्याबद्दल मी दापूर गावाच्या वतीनं ऋण व्यक्त करतो. तसेच सनराईज फाउंडेशन व दापूर ग्रामस्थ यांच्या विद्यमाने आपल्या विद्यालयाचे क्रीडा शिक्षक श्रीयुत सय्यद सर व कला शिक्षक श्रीयुत पगारे सर यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला. त्याबद्दल मी त्यांचं ऋण व्यक्त करतो, धन्यवाद देतो. तसेच प्राथमिक शाळा दापूर या शाळेचे शिक्षक श्री जाधव सर व आदिती रघुनाथ आव्हा आव्हाड कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्रीयुत बी आर सर यांना ही आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला. त्याबद्दल मी दापूर गावच्या वतीनं या सर्व शिक्षकांचे ऋण व्यक्त करतो, धन्यवाद देतो. जय हिंद, जय कर्मवीर.
Star twenty four fast न्यूजसाठी युनुस मणियार, दापूर.